तुमच्या घरामध्ये वारंवार अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये नेहमी कटकटी होत असतील, घरामध्ये आर्थिक अडचणी जाणवत असतील, तुमच्या कुटुंबियांना आरोग्याच्या समस्या जाणवत असतील तर यामागे पितृदोष आहे असं देखील कारण असू शकतं. तर त्याकरिताच तुम्हाला साधा सोपा उपाय मी सांगणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. हा दिवस मिस न करता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर घरामध्ये ऑलरेडी आपण भरपूर धान्य भरून ठेवलेलं असेलच, तर त्यामध्ये डाळी साळी असतील, कडधान्य असतील किंवा धान्य असतील, त्यामधील आपल्याला थोडं थोडं धान्य घ्यायचं आहे आणि काही पैसेसुद्धा घ्यायचे आहे बरं का. तर आपल्याला हे धान्य एखाद्या तुम्ही कागदाच्या पिशवीमध्ये ठेवा किंवा अशा प्रकारे कॅरी बॅग्समध्ये ठेवा. तर आपल्याला ही पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला धान्य हे घ्यायचं आहे आणि थोडेफार पैसे घ्यायचे आहे. आपल्याला हे सगळे एका कॅरी बॅगमध्ये टाकायचे आहे किंवा तुम्ही पिशवीमध्ये टाकू शकता. अशा प्रकारे आपण पिशवी तयार करायची आणि त्यानंतर अमावस्येच्या दिवशी तर आपल्याला प्रत्येकाला याला स्पर्श करायचा आहे. आपल्या घरातील जे सगळे जे काही व्यक्ती आहेत त्यांनी प्रत्येक मेंबरांनी आपल्याला या पिशवीला हात लावायचा आहे, स्पर्श करायचा आहे, जेणेकरून घरातील प्रत्येक व्यक्तीकडून दान केले गेलेले आहे अशी भावना. त्यानंतर ही पिशवी आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायची आहे किंवा गरजवंतांना तुम्ही देऊ शकता. तर सोमवती अमावस्या खूप मोठी अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय करता येणार आहे. आणखी या उपायामध्ये आपल्याला काळे तीळसुद्धा दान करायचे आहे. काळे तीळसुद्धा खूप महत्त्वपूर्ण असते. तर झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपविते.